नमस्कार शेतकरी बांधवांनो, गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि आज वरुण राजाही दिवसभर येतोय पहाडावारी. तर आज 7 सप्टेंबर 2024 सायंकाळचे 5 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या RTO टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजार भाव. अंकुश दादा, काय परिस्थिती आज?
350 रुपये, 300, 350.
350 रुपये हायेस्ट बाजार आहे आज, म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत. हां, बाकी पुढले मार्केट गाव वगैरे?
तीच बाजार आहे, पिंपळगाव, हिवरगाव, तीच बाजार, 350 रुपये, 300, 350.
ओके, तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद पुन्हा एकदा 50,000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल आणि 1 लाख फॉलोअर एकाच दिवशी पूर्ण केल्याबद्दल. आणि आपण इतर शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शेठ, काय परिस्थिती एकंदर? म्हणजे तुम्ही आता सगळ्या मार्केटमध्ये फिरता, तर नेमकं काय आहे? जे कोणत्या मार्केटला माल चांगला आहे आणि बाजार कमी जास्त काय?
सर्वात भारी माल हिवरगावला.
ओके, आणि बाजार?
चांगली.
आणि पुढे बाहेर राज्यात कशी मागणी आहे, बाजार आहे?
चांगल्या मालाची मागणी.
आणि पुढे 8-15 दिवसानं?
अजून चांगली राहील.
500-700 रुपये नक्की?
नक्की.
केला जाय. विकली का?
हा, 311 मागितली माझी.
मागितली असं, अजून दिली नाही का?
नाही, दिली नाही.
चला, कोणता माल आहे पाहू. मागितली हो माऊली? आत्ताच आलेत का? ओके. नमस्कार नमस्कार, काय परिस्थिती आहे?
हो, नमस्ते नमस्ते.
4पर्यंत आहे का?
काय भाव मागितलं? काय भाव?
हा हा, घेऊ ना. लाल माल आहे ना? कोणती व्हरायटी हो?
अरे मन.
अरे म्हणे का? मस्त.
2174.
2174. हा माल गाव चांगला विकतो. ठीक आहे. गोल्टी खाली एक नंबर काय आहे?
एक नंबर
मीडियम आहे ना?
मीडियम आहे, पहिला बोललो.
मग धात्रक साहेब, रोज पाहतोय, आज पहिल्यांदा आलोय.
नमस्कार. हा का?
हा, पोरा येत्या.
हा.
पोरायला लई हे करते.
काय हो? काहीच नाही काय.
हा? सांगितलं ना तेवढं.
लई लेट आले आज.
हा, थोडं पाऊस होता रस्त्यात ना. अजून मोकळी नाही केली का? दिली?
वर पार सगळं सोडावं लागेल ना ती.
पण व्यापाऱ्याला पाहायला दाखवाच लागेल ना.
पाहिलं ते ना माल.
हा.
पाहिलं ते ना.
पाहिला का? दिला का?
हा, चाललं ते 300 म्हण राहिले, म्हणलं 11 लावा.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. झाली का माऊली खाली?
झाली झाली.
काय बा?
350 रुपये.
ओके, अरे मानच.
अरे मान, अरे मान.
कोण गाव?
शिवनाई.
ओके. हो गायकवाड बंधू.
नमस्कार नमस्कार. काय भाव चाललाय? मीडियम.
हे का रोहित बोला.
याचे लावा ना, 225 लावा, जाऊ चल.
इथं माल नाही ना तसा.
बरोबर, जाऊ चल.
आमचे पैसे नाही करे भाऊ. 225 चार वेळा मागितलं. जा या गाडीवर खाली कर, छोट्या गाडीवर.
जा, सगळं खाली करा एक ठिकाणी.
आपण होता गोल्टी बिल्टी सगळं जायला एक ठिकाणी असं कसं? का हो?
बरं.
ठिकाणी जावं लागेल तुला.
हा?
17 ठिकाणी जावं लागेल.
जाऊ दे आता, काय ते.
द्या वाढून 10-20 जाऊ द्या, जातील.
लाव 10 रुपये अजून जाय.
मालच आवडले.
हे काय इथं माल?
जाऊ दे चला.
40 रुपये लाव जाय.
का असं नाही.
हे पहा, असे राहतात शेतकरी.
आणि असं नाही, पण आता आपल्या गोल्टी बिल्टी सगळंच जाते.
सगळं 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 बादला गोल्टी सगळं घेतलं.
सगळंच घेतलं ना.
रोहित बोला.
रोहित बोला.
ओके.